घाण काढत, अविचारांची घाण काढत, माणसात चांगुलपणा पेरत, आनंदानं गाडगं मडकं घेऊन एक ध्येयासक्त जीवन जगणारा आदर्श संत, महाराष्ट्रातला आदर्श संत म्हणजे आपले संत श्री गाडगेबाबा. आज आपल्या साहित्यिक विकास मंडळातर्फे आदरणीय गोविंद देवरे यांनी नेहमीप्रमाणे आज देखील बाबांचं स्मरण व्हावं आणि कवींचा मेळावा भरला जावा, विचारांचं आदानप्रदान व्हावं म्हणून आज आपण गाडगे बाबांचा आज उत्सव साजरा करतो आहोत. जळगावच्या या बगीच्यामध्ये आपण दरवेळेला जमा होतो आणि आज ही विचारांची शिदोरी आपल्याला वाटायची आहे. तर आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी मी कडूजी बाभुळकर, निवृत्ती दादा, घनश्यामजी भुते आणि मान्यवरांच्या हातून हे माल्यार्पण करूया. आणि बाबांना तर खरं तर माल्यार्पणही अभिप्रेत नाही आहे, पूजा देखील अभिप्रेत नाही आहे, पण तरीही
नाही, नाही, मग आपण ते नको करायला पाहिजे.
नाही, पण समोर फुलं ठेवूया.
पण करूया, काही हरकत नाही आता, काही हरकत नाही.
हा
जरी बाबांना ते मान्य नसलं तरी आपण त्यांच्या चरणी फुलं ठेवूया.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
चरणी फुलं ठेवूया.
हा, तर या आपण या देवरे नाना,
हा.
जाओ.
आपण सर्वजण या आणि या.
मी इथे बसतो. नाही, लाईनमध्ये उभे राहणार.